टोप्या घालू नका मला, त्याच्यामध्ये हार घालू नका, येऊन नुसता नमस्कार करा, तो मला प्रेमाचा वाटेल. पण भला मोठा हार, जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते, यायला काहीतरी काहीतरी याने कुठंतरी मारली, काय मारली ती बघा तुम्ही. आणि त्याच्यामुळं ते हाराचा बोजा आहे आता आपल्या मानगुटावर. सुरती चिन्ह काही देऊ नका. कर्म धर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका. मी जाहीरपणे सांगतो, आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही.
सकाळपासून एक वक्तव्य जे आहे ते चर्चेलं जातं अजितदादांचं. ते असे म्हणतायत की काकांच्या आशीर्वादाने माझं सगळं काही व्यवस्थित सुरू आहे.
आमचं सगळं व्यवस्थित चाललंय.
त्यामुळे राजकीय वरच्या चर्चा सुरू आहे.
चांगलं आहे, मोठ्यांचे आशीर्वाद नेहमी घ्यायचे असतात, त्यामुळे काकांना आशीर्वादापुरतंच त्यांनी आता मर्यादित ठेवलं हे तुम्ही लक्षात घेत नाही.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.